रवींद्र वस्त्र निकेतन सलगरे घेऊन आले दिवाळी महा फेस्टिवल. एक ते तीस ऑक्टोबर पर्यंत ऑफर्सचा धुरळा आणि खास दिवाळी गिफ्ट. नारायणपेठ साडी तीनशे तेहतीस, काजू कतली पैठणी सहाशे त्र्याण्णव, गजलक्ष्मी पैठणी सातशे चोपन्न, राजहंस व कलांजली पैठणी सातशे सत्तेचाळीस, लिनन शर्ट तीनशे सत्याऐंशी, खादी शर्ट पीस दोनशे त्रेचाळीस आणि बॉईज शर्ट फक्त एकशे नव्याण्णव मध्ये. तर मग त्वरा करा, रवींद्र वस्त्र निकेतन सलगरे आणि शाखा.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
अर्जुनवाडच्या वारकरी संप्रदाय व ग्रामस्थांची सामाजिक बांधिलकी. अर्जुनवाड तालुका शिरोळ येथील वारकरी संप्रदाय व ग्रामस्थांकडून कार्तिक वारी पायी दिंडी जाणाऱ्या वारकऱ्यांना चहा व नाश्त्याची सोय केली. अर्जुनवाड येथील छत्रपती शिवाजी चौकात हा उपक्रम राबवण्यात आला. दिंडीतील वारकरी संप्रदायाने याचा लाभ घेतला. या उपक्रमाचा अर्जुनवाडसह पंचक्रोशीतून कौतुक होत आहे. MAHANKARYA NEWSसाठी कृष्णात हेगांना, अर्जुनवाड.